ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चा करून दीड दिवस मनोभावे भक्ती करून आज गणरायांना भक्तिभावात निरोप देण्यात आलाय. ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढत गणपतीचं विसर्जन करण्यात आलंय. कल्याणच्या गणेश घाट विसर्जनस्थळी गणेश भक्तांची गर्दी दिसून आली. कल्याण परिमंडळ तीन अंतर्गत दीड दिवसांच्या एक सार्वजनिक तर सुमारे तेरा हजार ऐंशी घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय. यावर्षीच्या गणेशोत्सवासाठी महापालिकेने जय्यत तयारी केली असून महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत श्री गणेशोत्सव काळात नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून एकूण दोन हजार सातशे पस्तीस हॅलोजन बसवण्यात आले असून सत्तर जनरेटरची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच एकूण एकशे तीन ठिकाणी टॉवर लाइटिंगची व्यवस्था करण्यात आली असून एकशे ऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या नियंत्रणाखाली देखरेख केली जाणार आहे. कल्याण डोंबिवली महापालिका कार्यक्षेत्रातील यावर्षीच्या श्री गणेशोत्सवासाठी विविध परवानग्या देण्याकरिता महापालिकेच्या सर्व प्रभागामध्ये तेवीस ऑगस्टपासून आतापर्यंत एक खिडकी योजना कार्यान्वित करण्यात आली होती. या खिडकी योजनेअंतर्गत दोनशे चोवीस मंडप स्टेज परवानगी, यामध्ये तेरा मंडप परवानगी पाच वर्षांसाठी आणि छप्पन्न कमानी परवानगी सर्व प्रभागाअंतर्गत देण्यात आल्या. श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी कल्याण बावीस नैसर्गिक तलाव व छत्तीस कृत्रिम तलाव उपलब्ध असून डोंबिवली विभागात तीस नैसर्गिक तलाव व सत्तावीस कृत्रिम तलावांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी विसर्जन आपल्या दारी ही संकल्पना देखील प्रत्येक प्रशासकीय प्रभागात राबवण्यात येणार. डोंबिवली येथील रेतीबंदर मोठा गाव विसर्जन घाटावर मोठ्या प्रमाणात श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी महापालिकेने चोख व्यवस्था ठेवली असून दोन्ही ठिकाणी मंडप व्यवस्था, बॅरिगेट्स, ध्वनिक्षेपण, हायड्रा व फोरक्लिप इत्यादी साधन सामग्री तसेच ठेकेदाराचा समन्वयक पूर्ण वेळ उपलब्ध राहील.
महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत प्रत्येक विसर्जन स्थळी स्वच्छता निरीक्षक, सफाई कर्मचारी तैनात राहणार असून सदर ठिकाणी संकलित होणारे निर्माल्य व ओला कचरा उंबर्डे, कचोरे व आयरे येथील बायोगॅस प्लांट येथे पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जाणार आहे. तसेच डोंबिवलीतील निर्माल्य हे श्री गणेश मंदिर संस्थांच्या एम I D सीतील प्रकल्पाकडे पुढील प्रक्रियेसाठी पाठवलं जाणार आहे. यासाठी महापालिकेत शाळांचे एन एन एसचे विद्यार्थी व विविध एन जी ओ यांचे देखील सहकार्य लाभणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी स्वतः कल्याण व डोंबिवली येथील दोन्ही ठिकाणी मूर्तिकार व गणेश मंडळांचे प्रतिनिधी, विविध प्राधिकरणाचे अधिकारी यांचे समवेत बैठका घेऊन श्री गणेशोत्सव कालावधीत येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या आणि बैठकीत उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांचे निराकरण करण्याबाबत निर्देशही दिले. नागरिकांनी जलप्रदूषण टाळण्यासाठी श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा शक्यतो वापर करून महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.